नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपले जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं हिरवंगार वातावरण बघायला बघायला भेटणार आहे. काही रेसिपी वगैरे काय आज शूट नाही केली. तर शेतामध्ये मी सोलरची मोटर चालू करायला चालले होते. बघा हा बांध आहे आमचा, इकडे आमचा ऊस आणि इकडं शेजाऱ्यांचं कडवळ गुरांना खाण्यासाठी केलेले. बघा ते मस्त हिरवागार हत्ती घास. गाई ज्यांच्याकडे आहेत त्यांनी सगळ्यांनी असा हत्ती घास वेगवेगळ्या प्रकारचं खायला केले. हा आमचा सोलर पंप आहे बघा. तर सोलरविषयी अधिक माहितीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी सोलर कधी बसवला, त्यासाठी किती खर्च आला, सगळी माहिती त्यामध्ये सांगन. तर बघा फक्त चालू करायचं आणि एकदम सोपी पद्धत आहे चालू करायची. हो, हे ऑफरचं बटन फक्त ऑनवरती घ्यायचं आणि हा जो ब्लू कलरचा खटका आहे तो वरती घ्यायचा, लगेच मोटर चालू होते. दिवसभर सकाळी आठ ते पाच वाजेपर्यंत टेन्शन नाही, लाईट आली गेली काही नाही. मस्त उन्हावरती मोटर चालते आणि आपण दिवसा शेतातलं सगळं भिजवून घेऊ शकतो. रात्रीचं शेतकऱ्यांना बघा अशा अडचणीमध्ये धोका असतो, साप असतात शेतामध्ये, वेगवेगळे जंग जंगली प्राणी पण असतात. त्यामुळे सोलर हा चांगला एक पर्याय आहे. पाण्यामध्ये सगळी झाडं आहेत विहिरीच्या साईडने, त्यामुळे लय कचरा झालेला आहे. मोटर बंद होती बऱ्याच दिवस, त्यामुळं जास्तच कचरा साचलेला आहे. आज केली सोलरची मोटर चालू. बघा विहिरीमध्ये भरपूर घरटीत आमच्या सुगरणीची घरटी, तिकडं ऊस आहे. किती सुगरण नाव त्याच्यामुळेच पडलं असेल त्या पक्ष्याचं, की सुगरण म्हणजे एखादी गोष्ट चांगली बनवणं. आणि किती मस्त घरटी बनवलीत, एक एक काडी आणून गुंफून किती छान घरटी बनवलीत. चला तर मी आता घरी आलेले. थोडासा पाऊस आलता आता अचानकच, आणि पावसामध्ये हे झाड थोडंसं भिजल्यामुळे एकदम मस्त दिसत होतं. म्हणलं याचा एक शूटच घ्यावा. मस्त अशी फुलं आलेत बघा. कुंद्याचं झाड आहे हे, वेल टाईपच आहे, वेलीसारखंच असतं, थोडंसं उंच जातं बघा. गच्च फुलं आणि कळ्या देवासाठी गजऱ्यासाठी एकदम मस्त आहे. कळी गुलाबी येते आणि फूल दुसऱ्या दिवशी पांढरं उमलतंय. ते गुलबासाचं झाड आहे बघा, त्याचा कलर इतका मस्त आहे ना, गुलाबी आणि पिवळा मिक्स आहे. त्याला बिया पण आल्यात बघा छान. सहज ह्या बिया कुठं पण पडल्या ना तरी उगवतात. मस्त आहे. संध्याकाळी आणि सकाळी उमलतात हे फुलं, दिवसभर सुकतात. हे झाड एक शोच आहे, एकदम मस्त आहे. वेगवेगळ्या कलरची पान आहे त्याला, हिरवी, गुलाबी, पिवळी, दिसायला एकदम भारी वाटतं.
हिरवेगार झाडं झालेले आहेत बघा. पाऊस येऊन गेलाय थोडा, त्यामुळं लुक खूप भारी वाटतोय. इथे एक तुळस आलेली मोठी छान अशी. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त झाडं आणि शेतातलाच व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे अननसाचं झाड आहे बघा मी लावलेले. अननस खाल्ल्यानंतर आपण जो वरचा भाग फेकून देतो तो पाण्यामध्ये ठेवला होता, मस्त त्याला मुळ्या आल्या आणि ते लावून टाकले. बघू येतात का अननस त्याला. नारळाला पण भरपूर असे नारळ लागलेले आहेत बघा. समोरच इकडे एक सीताफळाचं झाड आहे. झाडांची जरा अडचणच झाली, एकदम दाटी. छोटंच झाड आहे पण भरपूर सीताफळं आलेली आहेत त्याला. मस्त अशी गावरान सीताफळं. घरची फळं असली ना किती पण खायला चांगली वाटतात बघा. इथे वांग्याची दोन झाड आहेत, त्याला पण भरपूर वांगी लागली आहेत आता. कुठलीही फवारणी औषध नाही. आणि गावरान वांग आहे बघा, किती छान आहे त्याचा कलर, कुठंही किडलेलं नाही काय नाही. आता घेऊन जाते ही दोन वांगी घरी. भाजायला भरीत करायला पण छान आहेत, भाजी करायला पण छान आहेत वांगी, ही गावरान आहेत. तर अशी शोची झाडं पण आम्ही बाहेरच्या साईडला लावून दिलेली आहेत बघा. मस्त अशी झालेली आहेत मोठी मोठी. पपईला एकदम छोटं झाड आहे पण भरपूर पपया लागलेले आहेत. इकडं जास्वंदीचं झाड आहे. सगळ्यात अगोदर हे झाड लावलं होतं आम्ही. ही बाकीची झाडं कोणतीच नव्हती त्यावेळेस, एक फांदी लावली होती. तर चाफा आहे आणि चाफ्यावरती मी आता सहज बघता बघता पाहिलं एक घरटं केलेलं आहे, कोणत्या पक्षाचं आहे काय माहीत नाही. आणि त्यात अंडी पण आहेत विशेष म्हणजे. आता विहिरीतली घरटी पाहून आलो आणि आता एक नवीन घरटं इथं दिसलं. दोन अंडी आहेत बघा, कोणत्या पक्षाचे असतील काय माहीत. आता जास्त हलवलं तर परत पक्षी बस बसणार नाही त्याच्यावर. त्याला ह आहे तसं करून ठेवते व्यवस्थित. छोटंच घरटं आहे. बघू आता त्याला थोडं लक्ष ठेवून बघते मी रोज. त्यात पिल्लं निघाल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ घेईल. मी घरट्याचा व्हिडिओ करत होते त्यावेळेस बघितलं इथे एक पक्षी बसला होता आणि त्याने ओरडायला चालू केलं. मी तिथं जवळ गेले की मी पाहिलं, म्हणलं का ओरडतोय, तर त्याला असं वाटलं असेल की घरट्याला काहीतरी आपल्या धोका आहे म्हणून ओरडत असेल. बघा तिथंच बसलेला आहे समोर झाडाच्या आणि ओरडतोय तिथून. आता उडून घरट्यात जातोय का बघते मी, पण काय उडायचा दिसेना, बसलाय बघत घरट्याकडं.
लांबूनसुद्धा पक्ष्यांचं घरट्याकडं भरपूर लक्ष असतं. इथं ह्या झाडावरती पण एक छोटंसं घरटं आहे. मग ज्यावेळेस आपल्या घराच्या अवतीभोवती पक्षी घरटी तयार करतात त्यावेळेस खरं म्हणायचं की आपण निसर्गरम्य परिसरात राहतोय. आपण अशा परिसरात राहतोय की जिथं सगळे प्राणी पक्षी राहू शकतात आणि असा परिसर आपल्याला राहायला भेटणं म्हणजे हे खरोखर सध्याच्या दूषित पर्यावरणाच्या काळामध्ये आपलं भाग्यच आहे. आणि बघा ह्या चोवीस तास ऑक्सिजन देणाऱ्या तुळशी सगळ्या अंगणात माझ्या किती मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. ही तर एकदम पायऱ्यांना चिकटूनच आहे. इकडं पण एक आहे. मी उपटून काढून टाकत नाही शक्यतो तुळशी, कारण तुळस हे आपलं दैवत पण आहे आणि चोवीस तास ऑक्सिजन शुद्ध हवा देणारं झाड म्हणजे तुळस. उलट जास्तीत जास्त आपण तुळशी लावल्या पाहिजे. ह्या न लावता आलेल्या आहेत बघा, याला मी कधी पाणी पण घातलं नाही. ही तुळस तर बघा फरशीच्या मध्ये आलेली एकदम, इकडून फरशी तिकडून बांधकाम केलेलं आहे आणि मध्यभागी आली. इथं आमची खुशी बसली. आता मी फक्त खुशी म्हणले ना की ती पळतच येणार माझ्याकडं. एकदा जरी खुशी असा आवाज दिला ना तिला, बघा आली. तर खुशीचा कलर आणि आमच्या फरशीचा कलर सेम एक आहे. बघा पांढरा तांबडा काळा सेम एकच कलर झालेला आहे त्यांचा. हे खुशीचं पिल्लू आहे. पिल्लू म्हणजे मोठं झालं आहे ते आता, पण आम्ही सोडलं नाही, दोन्ही पण पाळलेत. त्यांना आवाज दिला मी दोघांना की पळत आलेत. आता आमचा लाडू म्हणजे आमचा डॉग आहे, त्याला आवाज देते बघा लगेच पळत येणार. आला बघा, आता शेपटी हलवत येणार जवळ. फक्त लाडू म्हणलं ना एकदम हुशार आहे. प्राणी खरंच खूप हुशार असतात, इमानदार आणि हुशार. मस्त असं वातावरण झालेलं आहे बघा. पक्षी अजूनसुद्धा तिथं त्याच झाडावर बसलेला आहे, उडून गेला नाही, बघत बसलेला आहे घरट्याकडं. त्याला काहीतरी वाटलं असेल की माझ्या अंड्यांना कोण दगा पोहोचवतंय की काय. इकडं पण ह्या लिंबाच्या झाडावर दोन पक्षी बसलेले आहेत, एक गेला उडून. इकडं आमच्या गाईचं मस्त असं हिरवागार चारा खायचं चाललेलं आहे. एकच गाई आहे. छान वाटतं असं गाईला हिरवा चारा खाताना, पक्ष्यांना हिरव्यागार वातावरणाला पाहताना. चला तर मग आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.